नमस्कार. <clears throat> देशाचं रक्षण करण्यासाठी सैन्यदल असतं. त्यामध्ये मिलिटरी आहे, नेव्ही आहे, आर्मी आहे, एअरफोर्स आहे आणि अर्धसैनिक बल आहेत. असे विविध प्रकारचे फौज आहे, ते देशाचं रक्षण करायला आहेत. आणि त्याचप्रमाणे युनिफॉर्म सर्व्हिसवाले पोलीस जे आहेत ते राज्य सरकारच्या अखत्यारीत येतात, ते समाजाचं संरक्षण करण्यासाठी आहेत. मग समाज आणि देश दोन्ही सुरक्षित असेल तरच याला लोकशाही म्हणता येईल. पण इनफॅक्ट काय झालेलं आहे की प्रत्येक माणसाकडे, प्रत्येक पक्षाकडे, प्रत्येक राजकीय नेत्याकडे एक टोळी असते, टोळी. मग ती कायदेशीर आहे का? अहो, नेता जर तुमचा आमदार, खासदार, मंत्री हा ने कायदा बनवायला बसला असेल तर त्याला संरक्षण पोलिसाचं असतं. मग ह्या टोळीचा काय अर्थ आहे? टोळी कशासाठी? आणि याला कायदेशीर मार्गाने त्यांच्या दृष्टीने शांत, indirectly it is supported by that नेता. अहो, याच्यामुळं काय झालं आहे, समाजामध्ये वितुष्ट झालं. मध्ये आता हिंदू मुस्लिम चा वाद सुरू झाला. याच्या मागे बीडमध्ये वंजारी आणि मराठा समाजाचा वाद झाला. आत्ता जे ब म्हणतात अहिल्यानगरला हिंदूंनी हिंदूच्या दुकानातून खरेदी करा, मुसलमानांनी मुसलमानाच्या दुकानातून खरेदी करा. तोच प्रकार बीडमध्ये झाला. वंजाऱ्यांनी वंजाऱ्याच्या दुकानातून खरेदी करा, मराठ्यांनी मराठ्याच्या दुकानातून खरेदी करा. काय चाललंय काय ह्या देशामध्ये? अवघड आहे. आता याच्यावर बरेच लोक विचारवंत विचार मांडतात, पण सैनिक समाज पार्टी उपाय मांडते. सैनिक समाज पार्टी उपाय मांडते, कारण यांच्या जे टोळ्या आहेत कार्यकर्त्या नावाच्या गोंडस नाव दिलेलं आहे आणि ते सुशिक्षित नाहीत पण बेकार आहेत. सुशिक्षित बेकार व्यक्ती आपल्या पदावर बसलेला आहे आणि तो आपलं काम करत आहे, त्याला कोणाचीही गरज नाही आणि तो शांत शांतता प्रिय व्यक्ती आहे आणि तोच समाजामध्ये जास्त प्रमाणातला त्याची संख्या आहे, मेजॉरिटी आहे आणि त्याच्यासाठी लोकशाही टिकली पाहिजे. मग आता म सैनिक समाज पार्टी याला आव्हान करते की तुम्हीच टिकवावं लागेल, तुम्हाला जागृत व्हावं लागेल. तुम्ही कोणत्याही टोळीत सामील होऊ नका, होत नाहीत तुम्ही, पण तुम्ही निदान फौजमध्ये जातात, पोलीसमध्ये जाता, सरकारी नोकरीत जाता, आपल्या कामधंद्यामध्ये व्यस्त होता आणि त्यामुळे तुमच्यावर जबाबदारी येऊन पडलेली आहे की तुम्ही या देशातील, महाराष्ट्रातील समाजाला एकत्र ठेवण्याचं महान कार्य तुम्हाला करावं लागणार आहे आणि तुम्ही ते करत करण्यासाठी तुम्हाला सैनिक समाज पार्टी आधार देत आहे. सैनिक समाज पार्टीचं व्यासपीठच त्याच्यासाठी आहे. त्यामुळे ह्या निवडणूक आयोग, सुप्रीम कोर्ट, हायकोर्ट याच्यापेक्षाही समाज हा फार मोठा अधिकारी आहे. समाजाने सैनिक समाज पार्टीच्या बौद्धिक आंदोलनात सामील जर झालं तर ही लोकशाही टिकेल. लोकांचं लोकांसाठी चालवलेलं राज्य लोकच चालवतील. त्यामुळे सैनिक समाज पार्टीने हे चॅलेंज केलं आहे, आव्हान केलं आहे आम समाजातील नागरिकाला. फक्त इतर पत्रकारासाठी विचारवंतासारखा आम्ही विषय मांडत नाही, आम्ही उपाय सांगतो. उपाय म्हणजे उपायच आणि त्या आम समाजातील नागरिकांनी त्याचा अवलंब घेतलाच पाहिजे. सैनिक समाज पार्टीला जोडलंच पाहिजे. सैनिक समाज पार्टीला जोडल्यानंतर खरंच ही लोकशाही टिकेल आणि या देशामध्ये सर्व समाजाचा, जाती धर्माचा एकोपा टिकून राहील. त्या सर्वांसाठी सर्व समाजातील सुज्ञ नागरिकांनी सैनिक समाज पार्टीच्या व्यासपीठावर यायचं आहे आणि एकोपा टिकवायचा आहे. Thank you, धन्यवाद. भारत वर्ष की जय, छत्रपती शिवाजी महाराज की जय. सैनिक समाज पार्टीचा विजय असो.